सोलापुरातील MIM नगरसेवकाचा वाढदिवस अन ही बातमी नक्की पहा. सोलापुरातील मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात AIMIM या पक्षातील प्रभाग क्रमांक 21चे नगरसेवक अझहर हुंडेकरी यांनी प्रभागातील गेल्या 50 वर्षातील प्रलंबित कामे मार्गी लावून प्रभागात आपली एक चांगली छाप तयार केली आहे. नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद आणि नागरिक समस्या सोडविण्यात अग्रेसर असणाऱ्या अशा नगरसेवकाच्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील नागरिक व सहारा युथ फाउंडेशनच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवून प्रभागातील नागरिकांची सेवा करण्याचे काम सुरू ठेवलेले आहे. याही वर्षी नगरसेवक अझहर हुंडेकरी यांच्या वाढदिवसानिमित्त सहारा युथ फाउंडेशनच्या वतीनं रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी भव्य मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदर शिबिरात ortho, TB, thyroid, BP, sugar, general checkup, X-ray, BMD test आदी आजार डॉक्टर अक्षय दुधनाळ, MS ortho, doctor Nikhat Sayyad, स्त्रीरोगतज्ञ doctor Saliha Shaikh, family physician doctor Irfan Patel, MD AM, doctor Ejaz Jagirdar, BAMS, doctor Sohail Shaikh, MD medicine, doctor Atiq Sayyad, MBBS, doctor Imtiyaz Shaikh, BHMS आणि डॉक्टर इलियास शेख, फॅमिली फिजिशियन या प्रसिद्ध डॉक्टरांकडून तपासणी करण्यात येईल.